वाटत होता आज जो जितेल तो मुंबईचा बादशाह असेल आणि साहेब तसंच घडलं, आज दाखवून दिलं असेल.
दादा, येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि भुंगा एकत्र पळताना दिसेल का?
100% मी स्वतः फोन करेल राहुल शेठला.
हां.
राहुल शेठ तसंच ठरलं, भुंगाने येऊन पुढे पुढे तोंडाला त्याची जादू दाखवलीच आणि त्यांनी सिद्ध करून दाखवला का मी स्वतःचा बादशाह आहे करून. दोन बादशाह एकत्र आल्यावर कोणाला ऐकतील का?
हां.
तसे दोन बादशाह आहेत ते दोन्ही एकत्र पळणार आहेत, जिद्दीचे आहेत, दोन्ही एकमेकांच्या मालकासाठी पळतील.
हां.
आणि
नमस्कार मित्रांनो, आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली आणि मिलिंदाच्या अंगावरती गुलाल देखील पडले. मिलिंदाच्या घरून दोन शब्द आपण ऐकून घेतो. नमस्कार मिलिंदा.
नमस्कार.
मिलिंदा, काय सांगाल आजची शर्यतीबद्दल?
सर्वप्रथम आज आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे. ज्या भूमीवरती आपण आज राहतोय आणि ज्यांच्यामुळे आपला आज देवात देव आहे आणि ज्याच्यामुळे आपल्याला अभिमान आहे हिंदू हिंदू होण्याचा, आज तसे आपले आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांना मी नमन करतो आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा पण देतो.
दादा, कशी काय शर्यत झाली, कसं काय नियोजन केलं होतं आजचं?
आजचं नियोजन 2 दिवसापूर्वीच चाललं होतं. ज्या दिवशी ओल्याच्या फाटीवरून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशीच आमचं ठरलं होतं गाडी पळवायचं, पण आम्हाला माहीत होतं का अशी अशी गाडी पळणार आहे आणि त्या हिशोबातच मी नियोजन करून आलो होतो आणि शेवटी आज मी सक्सेस ठरलो.
हां. हम्म.
आज आमचा भुंगा सक्सेस ठरला आणि ज्या क्षणाची आम्ही सर्व आमची मित्रमंडळी, आमचे भुंगा फॅन, आमची जेवढी सहकारी मंडळी जी वाट बघत होते तो आज क्षण आमच्यासाठी आला आणि तो आम्हाला भुंगाने आज गुलालाच्या रूपामध्ये दिला.
हम्म.
त्याचा मनापासून मी धन्यवाद करेन.
दादा, जेव्हा शर्यत जमली होती एका साईडला रणवीर पाटील आणि संपूर्ण प्रेक्षकांचे डोळे लागले होते की नक्की कोण जिंकेल कोण जिंकेल याच्यावरती.
आम्हालाही असंच वाटत होता आज जो जितेल तो मुंबईचा बादशाह असेल आणि साहेब तसंच घडलं.
हां.
आज दाखवून दिलं. जे फेक अकाउंट होतं ते लावारी ज्यांना नाव दिले त्यांचं प्रेम आणि भुंगावरती मानणारा वर्ग त्यांच्या एक तोंडामध्ये एकच होतं का आज आपला भुंगा आपल्याला कुठं नाराज करणार नाही आणि तसंच ठरलं.
हां. हम्म. हां.
भुंगाने येऊन पुढे पुढे तोंडाला त्याची जादू दाखवलीच आणि त्यांनी सिद्ध करून दाखवला का मी स्वतःचा बादशाह आहे करून.
हम्म. तुम्ही नेहमी म्हणता की मला दोन्ही साईडने खेळायला आवडतो आणि आज डाव्या साईडनं भुंगा नेहमी डाव्या साईडनं पळत असतो. कसं काय वाटलं डाव्या साईडनं पळताना?
त्या दिवशी गाडी पळाली उजवीला, खूप गती लागली.
हां. हम्म.
डावीला ज्या वेळेला पळाली पण त्यावेळेला गाडी आपली कमी दिसली. तर दिसण्याचं कारण असं होतं, बघा तुम्ही बघत असाल या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाशिक, जालना या साईडची एक एक फेऱ्याची बैल एवढी पळतात का आपल्यासारख्या नामांकित बैलांना ते पराभूत करतात.
हां. हम्म.
आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण गाडी खेळायला जातो तो गटाला अचानक कुठली तरी गाडी मोठी गाडी मारून जाते.
हां.
तसा तो बैल होता, ओवल्यावाल्यांचा नाशिकचा उतरला होता. त्यावेळेला ते मला आपल्या गाडीला घासला, पण त्यावेळेला असं वाटलं का कुठेतरी ही गाडी कमी पळाली, पण बघणाऱ्यांचा अंदाज चुकला, पण माझा अंदाज चुकला नव्हता.
हां.
मला माहीत होता का इथं आपल्या लोक फसतील आणि 100% मी तेच घडून आलो.
हां.
आणि प्रदीप भाऊ गीते यांचा पाखरा होता, त्यांच्या मागे मी जिद्द लावली का आज डावीलाच गाडी पळवायची आणि ते सक्सेस करून आणलं आणि ती सिद्ध करून दाखवलं.
हां. हां. दादा, आज आपल्या गाडीवरती वेगळा ड्रायव्हर बसला.
कुठेतरी आपल्या ड्रायव्हरची नेहमी फिक्स ड्रायव्हर असतो, विठ्ठल असतो आणि आपला पंकज ड्रायव्हर देखील असतो. आज जरा एक वेगळा चेहरा दिसला, काय सांगाल त्याबद्दल?
बघा बघा, काहीतरी डिफरंट पाहिजे.
हां
प्रत्येक आपल्या मुंबईच्या ड्रायव्हराला चान्स भेटला पाहिजे, त्याचं नाव झालं पाहिजे.
हां
पंकज झाला, अरुण झाला, बाबू ड्रायव्हर माझ्या विरोधात असला तरी तो माझ्या मनामध्ये आहे.
हां
आज बैलगाडी क्षेत्रामध्ये बाबू हा आमचा घरातला मेंबर आहे आणि बाबू हा आमचा भले माझ्या विरोधात बसला असला तरी माझ्या बैलांवरती, माझ्या जपानवरती आजही तेवढाच प्रेम करतो, म्हणून आवर्जून मी त्याचं नाव घेतो.
हां
आमचे सुट्टी मेकर आपला जेवढे आहेत तेवढे सुट्टी मेकरांचं पण मी अभिनंदन करतो. आमचा आकिब शेठ पटेल होता, त्यांचं पण खूप आनंद, कारण की कुडूसवाड्याची जी आमची फॅमिली आहे, पटेल फॅमिली, ती कंटिन्यू आमच्या सोबत असते.
हां
बरं, आपली जेवढी मित्रमंडळी आहेत, बघा आज सगळ्यांचं नाव घेऊशी मला म्हणजे हे होतंय, पण जेवढी माझी मित्रमंडळी, जेवढा ग्रुप आहे, सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते.
हां.
आमचा जयेश शेठ पाटील झाला, आमचा आकाश राऊत झाला, आमचा पालेबुद्रुक झाले, आमचे परत आमचा भंगारपाडेवाला झाला, म्हणजे खूप मनापासून आज त्यांचे कंटिन्यू फोन चालू आहेत मला, पण तुमची बाईट चालू आहे त्याच्यामुळे मी फोनही रिसिव्ह करू शकत नाही. मला जेवढा आनंद आहे तेवढा आमच्या सर्व मित्रमंडळींना आणि आमच्या भुंगाचा मालकाला जयेश शेठला तेवढाच असेल.
आता येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि भुंगा एकत्र पळताना दिसेल का?
100% मी स्वतः फोन करेल राहुल शेठला.
हां
राहुल शेठ माझा मित्र आहे आणि ठीक आहे, वाद प्रत्येकाचे होतात, काहीतरी क्षुल्लक गोष्टीवरून वाद होतात, वाद मिटतात, पण असं कुठल्या आपल्या कुठल्या प्रॉपर्टी किंवा कुठल्या याच्यावरती नाही झाले, या गोष्टीमध्ये प्रत्येकाचे वाद होतात.
हां हां
बघा, मी जितलो मी थोडाफार जल्लोष करणार आहात, तुम्ही जितले तुम्ही पण जल्लोष करणार आहात, पण आपण पण कुठेतरी संबंध जोडले पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये मी स्वतःहून राहुल शेठचा पैरा मागेल आणि मथुर आणि ही भुंगाची गाडी प्रेक्षकांना बघायला 100% भेटेल.
हां. कशी काय गाडी पळेल, काय वाटतं तुम्हाला?
सुंदर गाडी पळेल. दोन बादशे एकत्र आल्यावर कोणाला ऐकतील का?
हां हां.
तसे दोन बादशे येते, दोन्ही एकत्र पळणार आहेत, जिद्दीचे आहेत, दोन्ही एकमेकांच्या मालकासाठी पळतील आणि मालकांसाठी पळतात, 100% एकत्र चांगले पळतील ते.
आता खूप सारा वेळ दिल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आई एकविरांनी प्रार्थना करतो की तुमच्या भुंगाचाच नाव वरती करो.
धन्यवाद. माझी आई एकविरा, माझ्या आई एकविराचा आशीर्वाद, माझ्या गावदेवीचा आशीर्वाद, माझ्या प्रभू श्री रामांचा आशीर्वाद, माझ्या पाठीशी, माझ्या भुंगाशी आणि माझ्या वडिलांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहू दे.
हां
सगळ्या फॅन फॉलोअरांचा, तुमच्यासारख्या मित्रांचा पाठिंबा असत राहू दे. आयोजकांचा, सगळ्यांचं मी मनापासून ऋणी आहे, त्यांचं मी खूप मनापासून धन्यवाद करतो. हा जो क्षण माझ्या आयुष्यातला, मी जेव्हा नगरसेवक झालो त्यावेळेचा क्षण आणि आजचा क्षण हा आयुष्यात मी कधी विसरणार नाही आणि तो माझ्यासाठी सगळ्यात मोलाचा क्षण असेल.
हां हां. हां, ठीक आहे. आता खूप सारे वेळ दिले, धन्यवाद.
धन्यवाद.